नमस्कार मैत्रिणींनो, हॅलो हाय. आपण आज पाहणार आहोत रेडी टू यूज रांगोळी, एकदम सोप्या स्टेप्समध्ये लहान मुले देखील करू शकतील अशा स्टेप्स. एक प्रिंटआउट आपल्याला जे आवडेल त्या रांगोळीचे काढून घ्यायचे, ते OHP शीटवर कॉपी करून घ्यायचे, त्याच्यावर व्हाईट मार्करने पुन्हा ड्रॉ करून घ्यायचे. लहान मुलांना हे काम फार आवडते, ते मनापासून करतात. पूर्ण ड्रॉइंग झाल्यानंतर आपण पुढच्या स्टेप्स पाहणार आहोत. व्हाईट मार्कर मी मुद्दाम घेतला आहे, कारण की रांगोळी आपण व्हाईट कलरने ड्रॉ करतो. यानंतर आपण ग्लू घेऊयात आणि तो एका एका पाकळ्यांना लावून घेऊयात. त्याच्यावर मी केशरी रंग टाकत आहे. केशरी, पिवळा, चॉकलेटी असे 3 कलर वापरून मी रांगोळी बनवणार आहे. हे एकदम सणासुदीचे फेवरेट कलर्स आहेत माझे. रांगोळ्यांमध्ये कलर कॉम्बिनेशन फार महत्त्वाचे असते. कलर कॉम्बिनेशन चुकले तर रांगोळी एवढी सुंदर उठावदार होत नाही. रांगोळी पावडर टाकल्यानंतर मी ते एका पेपरने रंग दाबून भरले त्याच्यावर. आता दुसऱ्या पाकळ्यांमध्ये पिवळा रंग भरत आहे. तुम्हाला रांगोळ्या कशा वाटतात ते नक्की सांगा. अशा पद्धतीने पूर्ण रांगोळीमध्ये रंग भरून घ्यायचे. मधला एक थोडासा पॅच माझ्याकडून शूट करायचा राहून गेला, म्हणजे तो शूटच झाला नाही चुकून. तर हे मधल्या जागेवरनं नंतर झटकून रांगोळी काढल्यानंतर पुन्हा ग्लू लावून जर काही रिकाम्या जागा दिसत असेल त्याच्यावर पुन्हा तेच रंग भरायचे. मग मी एक रंग घेऊन फुलांनी त्याच्याभोवती सजावट करत आहे.